तुमच्या स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये तुम्हाला उतारा आणि त्यावर आधारित प्रश्न असे तीन प्रश्न येतात. किती प्रश्न येतात? तीन. भविष्यातली स्पर्धा परीक्षेची तयारी म्हणजे स्कॉलरशिपची परीक्षा असते. लाल दिव्याच्या गाडीत तुम्ही असं आलं पाहिजे की नाही बाळांनो? हा, मी म्हटलं पाहिजे, अरे वा माझी लेकरं आहे ती, माझे विद्यार्थी आहेत, ए पी एस आय झाला, पोलीस झाला, ए कलेक्टर झाला, का टमटम घेऊन येतो माझ्याकडे पुन्हा? हा, का मी म्हणायचं काय माझा विद्यार्थी आहे टमटम घेऊन आला, चला चला चला. तसेच तुम्हाला त्या ठिकाणी कविता आणि व कवितेवर आधारित प्रश्न याच्यावर पण तुम्हाला किती प्रश्न येतात? तीन प्रश्न येतात. बघा, उतार्यावर तुम्हाला या ठिकाणी उतार्याशी निगडीत हे दोन प्रश्न येतात आणि उतार्याशी निगडीत एखाद्या व्याकरणावर प्रश्न असतो. काय असतो? व्याकरणावर. म्हणजे एक उतारा येतो आणि त्या उतार्याशी निगडीत किती प्रश्न असतात? दोन. आणि त्या उतार्याशी निगडीत एक प्रश्न कशावर येतो तुम्हाला? व्याकरण त्या व्याकरण या घटकावर काय येतो? आधारित येतो. तसंच कवितेचं पण आहे. कविता आणि कवितेवर आधारित प्रश्न या पेपरमध्ये तुम्हाला स्कॉलरशिपच्या कविता येते आणि त्या कवितेवर आधारित कवितेशी निगडीत दोन प्रश्न येतात आणि त्या कवितेशी निगडीत असणारे व्याकरण आहे त्या व्याकरणावर पण तुम्हाला काय येतो? एक प्रश्न त्या ठिकाणी येतो. मग आता उतारा आणि उतारावर आधारित प्रश्न याच्यावर किती प्रश्न येणार तुम्हाला? तीन प्रश्न येणार. एक प्रश्न तुमचा किती मार्काचा आहे? दोन मार्काचा आहे. म्हणजे उतारा आणि त्यावर आधारित प्रश्न तुम्हाला सहा मार्कांसाठी आहे. कविता आणि कवितेवर आधारित प्रश्न हे तुम्हाला किती मार्काला आहे? सहा मार्काला आहे. कारण दोन्हीला किती प्रश्न येतात? याचे तीन प्रश्न येतात आणि याचे तीन प्रश्न असे मिळून तुम्हाला किती? सहा प्रश्न तुमच्या स्कॉलरशिपच्या परीक्षेसाठी येतात. तर मग आता उतारा सोडवताना काय काळजी घ्यायची आपण? आपल्याला काय सोडवायचं आहे? उतारा. कुठं सोडवायचा आहे? स्कॉलरशिपच्या पेपरमध्ये. उतारा आणि त्यावर आधारित प्रश्न. मग उतारा सोडवताना काळजी काय घ्यायची? सगळ्यात पहिल्यांदा काय काळजी घ्यायची बघा, पेपरला गेल्यावर पेपर तुम्ही सोडवत असताना उतारा हा काळजीपूर्वक सोडवायचा. कसा सोडवायचा? काळजीपूर्वक. शांत ठेवायचं, बिलकुल काही गडबड करायची नाही. डोकं ठेवायचं एकदम शांत. नाही तर बसला पेपर सोडवायला स्कॉलरशिपचा, उतारावर प्रश्न आहे, चला प्रमोद सरांनी सांगितलंय डोकं शांत ठेवायचं. बसला पेपर लिहायला विचार गावाकडचा, बैलाला पाणी दाखवलं का, बैल सोडली का, म्हैस तळ्यात गेली का, असला विचार गावाकडचा करायचा नाही. तिकडं म्हशीला पाणी दाखवतात पप्पा, आपला आजोबा म्हशी सोडतात, गाई पाणी पिते, त्याची काळजी करायची नाही तुम्ही. हा, उतारा सोडताना डोकं काय ठेवायचं आहे? शांत ठेवायचं आहे. तर अगोदर तुम्ही काय करायचं बाळांनो? काळजीपूर्वक वाचायचा. कसा वाचायचा? काळजीपूर्वक. नाही काय काय पोर मयुऱ्यासारखे असतात बघा, उतारा दिसला बघणार, प्रश्न डायरेक्ट बघते ती, मग प्रश्नातले शेवटची ओळ आणि उत्तरातले शेव उत्तरातली शेवटची ओळ बघते ती, झालं उत्तर यांचं. तसं करायचं का? अगोदर आपण काय करायचं आहे? उतारा आपल्या काय सांगितलं सरने, आपल्या काळजीपूर्वक वाचायचा आहे. उतारा सोडवताना उतार्यातील संवाद लक्षात ठेवायचा, कोणाकोणाशी संवाद झाला त्या उतारामध्ये ते लक्षात ठेवायचं आपण. उतारा सोडवताना उतारामध्ये म्हणी असतात, वाक्यप्रचार येतात, ते वाक्यप्रचार आपण लक्षात ठेवायचे, कारण त्याच्यावर आधारित तुम्हाला काय असतात, खाली त्या ठिकाणी काय येतात, प्रश्न येतात. उतारामध्ये म्हणी आली ती म्हणी तुम्ही लक्षात ठेवायच्या. उतारामध्ये एखादा वाक्यप्रचार आहे तर तो वाक्यप्रचार तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही बारकाईने पाहायच्या आहेत आणि मगच तुम्ही काय करता त्या ठिकाणी उतार्यावर विचारलेले प्रश्न तुम्ही त्या ठिकाणी काय करायचे आहेत, सोडवायचे आहेत. काय करायचे आहेत, सोडवायचे आहेत. इथपर्यंत समजलं? कुणाची काय अडचण? नक्की? चला, उदाहरणासाठी आपण काय करूया, एक उतारा आपण त्या ठिकाणी पाहूया. ओके, ठीक. जे प्रश्न तुम्हाला विचारतो त्याचे उत्तर तुम्हाला सांगायचे. बघा, पुढील उतारा वाचून त्यापुढे दिलेल्या प्रश्नांच्या योग्य उत्तराच्या पर्याय क्रमांकाचे त्या ठिकाणी काय करा, वर्तुळ रंगवा. बघा, माणसाच्या गरजा दोन प्रकारच्या असतात, एक आर्थिक व दुसरी सामाजिक. पैसा, सुख, सत्ता, प्रतिष्ठा वगैरे गोष्टी पहिल्या प्रकारात येतात. दुसऱ्या प्रकारात सचोटी, ज्ञान, न्याय, खेळीमेळीने वागणे, सहानुभूती, दुसऱ्याचे नीट समजून घेणे, निपक्षपातीपणा, सेवा इत्यादी गोष्टी येतात. काही उत्कृष्ट वस्तू पैशाने विकत घेता येतात, पण मनाचे व हृदयाचे समाधान, सुख व शांती, सद्भाव व सदिच्छा या गोष्टी बाजारात मिळत नाहीत. धनाच्या राशी ओतल्या तरी त्या लाभत नाहीत आणि याच गोष्टी सर्वांना हव्या असतात. आपण आधी माणूस आहोत, म्हणूनच सौंदर्याचे प्रेम, मनाचा विकास वगैरे गोष्टी आपल्याला आकर्षित करीत असतात. म्हणून आपण समाधान व मनाचे सौंदर्य याला महत्त्व दिले पाहिजे. बाळांनो, आता या उतार्यावर तुम्हाला तीन प्रश्न विचारलेत. ओके, पहिला प्रश्न मी तुम्हाला सांगतो. बघा, सत्ता ही कोणत्या प्रकारची गरज आहे? पर्याय सांगतो तुम्हाला. एकूण तुम्हाला प्रश्नामध्ये किती पर्याय येतात? चार पर्याय. चार पैकी तुम्ही त्या ठिकाणी योग्य पर्याय त्या ठिकाणी उत्तरामध्ये लिहायचा आहे. बघा, प्रश्न पहिला, सत्ता ही कोणत्या प्रकारची गरज आहे? पर्याय क्रमांक एक राजकीय, पर्याय क्रमांक दोन शैक्षणिक, पर्याय क्रमांक तीन आर्थिक, पर्याय क्रमांक चार सामाजिक. आर्थिक. प्रश्न दुसरा, आपपरभाव या शब्दाचा कोणता विरुद्धार्थी शब्द वरील उतार्यात आला आहे? न्याय, निपक्षपातीपणा, खेळीमेळी, सहानुभूती. प्रश्न तिसरा, उतार्यातील वर्णनानुसार असत्य विधान कोणते? असत्य म्हणजे चुकीचे विधान कोणते? ओके, पहिलं विधान बघा, दुसऱ्याचे म्हणणे नीट समजून घ्यावे. विधान दुसरं, पैशांनी सुख मिळवता येते. विधान तिसरं, न्याय ही सामाजिक गरज आहे. विधान चौथं, काही वस्तू मोबदला देऊन मिळवता येतात. पैशाने सुख मिळवता येते. विधान कसं आहे? सत्य की असत्य? असत्य. सत्य की असत्य? असत्य. आपण काय पाहिलं बाळांनो?
उतारा आणि त्यावर आधारित प्रश्न. बघा, उतारा सोडवताना आपण पहिली काळजी कोणती घ्यायची आहे बाळांनो? नंतर काय करणार तुम्ही? त्यातील घटना, संवाद तुम्ही काय करणार? समजून घेणार. ओके. त्याच्यानंतर वा-, उतार्यातले म्हणी असतील, वाक्यप्रचार असतील, ते तुम्ही काय करणार? समजून घेणार. उतार्यातले प्रश्न समजून घेणार आणि अचूकपणे तुम्ही त्या ठिकाणी काय करणार? उतारा सोडवणार. मला सांगा, उतार्यावर तुम्हाला किमान किती प्रश्न विचारतात? तीन प्रश्न विचारतात. या तीन पैकी एक प्रश्न कशावरती असतो? व्याकरणावर असतो आणि दोन प्रश्न उतार्याशी निगडीत असतात. उतारा सोडवताना आपण उतारा काळजीपूर्वक वाचला, अगदी त्याचप्रमाणे कवितेवरचा त्या ठिकाणी आधारित येणारे प्रश्न सोडवत असताना त्या ठिकाणी आपण कविता सुद्धा आपण कशी वाचली पाहिजे? अगदी काळजीपूर्वक वाचली पाहिजे. बघा, कवितेमधला आशय समजून घेतला पाहिजे आपण. त्याच्यानंतर आपण काय केलं पाहिजे? कवितेतल्या शब्दांच्या अर्थांकडे आपण प्रामुख्याने काय केलं पाहिजे? लक्ष दिलं पाहिजे. कशाकडे? कवितेतील शब्दांच्या अर्थांकडे आपण कसं लक्ष दिलं पाहिजे? काळजीपूर्वक असं लक्ष दिलं पाहिजे. बघा, कवितेखाली दिलेले प्रश्न वाचून त्यांची अचूक उत्तरे शोधायची. आणि मग कवितेच्या खाली जे काय प्रश्न येतात त्या कवितेच्या खाली येणारे प्रश्न आपण काय करायचे? काळजीपूर्वक त्या ठिकाणी काय करायचे? वाचायचे आणि ते प्रश्न आपण त्या ठिकाणी सोडवायचे. खूप सोपं आहे बाळांनो. ज्याप्रमाणे आपण उतारा आणि उतार्यावरचे आधारित प्रश्न सोडवताना ज्याप्रमाणे आपण उतारा काळजीपूर्वक वाचला, त्याचप्रमाणे कविता आणि कवितेवरचे आधारित प्रश्न सोडवताना तुम्हाला सुरुवातीला काय करायचे आहे? दिलेली कविता ही कविता तुम्हाला काय करायची आहे? काळजीपूर्वक वाचायची आहे. कविता तुम्ही काळजीपूर्वक वाचली की त्याच्या खाली जे काय प्रश्न आहेत ते प्रश्न सुद्धा तुम्ही काय करायचे आहेत? काळजीपूर्वक त्या ठिकाणी वाचायचे आहेत. आणि त्या कवितेत येणाऱ्या अर्थांच्या शब्दांकडे प्रामुख्याने आपण लक्ष द्यायचं आहे. कवितेत खाली दिलेले प्रश्न वाचून त्यांची अचूक उत्तरे आपल्याला शोधायची आहेत. कवितेमध्ये मग ज्याप्रमाणे उताराच्या खाली काही शब्द होते, उतार्यामध्ये कोणते शब्द तुम्हाला मी सांगितले होते तुम्ही लक्षात ठेवायला, समानार्थी शब्द असतील, विरुद्धार्थी शब्द असतील, वाक्यप्रचार असतील, म्हणी असतील. मग कवितेमध्ये पण काही शब्द येतात. कवितेमध्ये पण समानार्थी शब्द येणार, कवितेमध्ये पण विरुद्धार्थी शब्द येणार. कवितेमध्ये सुद्धा येणाऱ्या समानार्थी, विरुद्धार्थी शब्द, ध्वनिदर्शक शब्द यावर प्रश्न विचारले जातात, त्याकडे सुद्धा तुम्ही लक्ष द्यायचं आहे. कविता वाचले आणि त्या कवितेखाली येणारे प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत. पण समजा कविता किंवा त्या कवितेतला काही भागच तुम्हाला नाही समजला तर तुम्ही त्या ठिकाणी ती कविता पुन्हा वाचा. समजा उतारा आहे, उतार्यावर आधारित प्रश्न आहे, त्या उतारातला काही भाग तुम्हाला नाही समजला तर तो उतारा तुम्ही काय करायचा आहे? पुन्हा त्या ठिकाणी काय करायचा आहे? वाचायचा आहे. काय करायचं आहे? वाचायचा आहे. आणि कविता सुद्धा तुम्ही काय करायची आहे? तुम्हाला तो घटक नाही समजला तर ती कविता पुन्हा तुम्ही काय करायचं त्या ठिकाणी वाचायची आहे. आणि कविता पुन्हा तुम्ही त्या ठिकाणी काय करायची आहे? समजून घ्यायची आहे. जोपर्यंत तुम्हाला कविता समजत नाही, जोपर्यंत तुम्हाला उतारा समजत नाही, तोपर्यंत तुम्हाला त्या घटकावर विचारलेले प्रश्न हे अचूकपणे त्या ठिकाणी सोडवता येणार नाही. त्यासाठी अगोदर तुम्ही काय करायचे? काळजीपूर्वकच तुम्ही काय करायचे ते समजून त्या ठिकाणी घ्यायचे आहेत. बघा त्याच्यानंतर काय बघा, ज्याप्रमाणे उतारावर तुम्हाला तीन प्रश्न विचारतात, अगदी त्याचप्रमाणे कवितेवर सुद्धा तुम्हाला किती प्रश्न विचारतात? तीन प्रश्न विचारतात. किती प्रश्न विचारतात? तीन. ज्याप्रमाणे उतार्यावर तीन प्रश्न विचारतात, कवितेवर सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी किती प्रश्न विचारतात? तीनच प्रश्न विचारले जातात. भविष्यातली स्पर्धा परीक्षेची तयारी म्हणजे स्कॉलरशिपची परीक्षा असते, बरोबर आहे का? जर तुम्हाला भविष्यामध्ये त्या ठिकाणी जिल्हाधिकारी व्हायचं आहे, पी एस आय व्हायचं आहे, तुम्हाला तुम्हाला तहसीलदार व्हायचं आहे, तुम्हाला एस पी व्हायचं आहे, ज्या ज्या स्पर्धा परीक्षा आहेत या स्पर्धा परीक्षांची तयारी म्हणजे काय असते? स्कॉलरशिपची परीक्षाच असते. फक्त ह्या स्पर्धेचं रूप हे छोटं असतं, बरोबर आहे का? आणि असेच प्रश्न तुम्हाला भविष्यात विचारतात तुमच्या स्पर्धा परीक्षेमध्ये. त्यामुळे ही आपली स्पर्धा परीक्षेची एक प्रकारे काय तयारीच आहे. लाल दिव्याच्या गाडीत तुम्ही असं आलं पाहिजे की नाही बाळांनो? हा, मी म्हटलं पाहिजे, अरे वा माझी लेकरं आहे ती, माझे विद्यार्थी आहेत, ए पी एस आय झाला, पोलीस झाला, ए कलेक्टर झाला, का टमटम घेऊन येतो माझ्याकडे पुन्हा? हा, का मी म्हणायचं काय माझा विद्यार्थी आहे टमटम घेऊन आला तपासायचं का? हा, तुमचं बी नाव केलं पाहिजे तुम्ही, आणि तुम्ही शिक्षकांचं बी नाव केलं पाहिजे, बरोबर आहे का नाही बाळांनो? म्हणजे तुम्हाला मी पुन्हा पुन्हा काय सांगतो, तुमच्या या स्पर्धा परीक्षा ह्या तुमच्या भविष्यातल्या मोठ्या परीक्षेची तुमची तयारी आहे. स्कॉलरशिपच्या परीक्षेतनं तुम्हाला ह्या धडा भेटला पाहिजे की स्पर्धा परीक्षा कशी असते. स्कॉलरशिपच्या परीक्षेतनं हा धडा घ्यायचा की बघा ह्या स्पर्धा परीक्षेचे प्रश्न कसे असतात, आणि भविष्यात तुम्हाला त्या ठिकाणी स्पर्धा परीक्षेमध्ये काय करायचं आहे, यशस्वी व्हायचं आहे बाळांनो. कारण यशस्वी जी लोक होतात ना जग डोक्यावर घेते, अपयशी लोकांना जग डोक्यावर घेत नाही. अपयशी लोकांना जग डोक्यावर घेते का? घेत नाहीये. ज्याच्याकडे पैसा आहे, ज्याच्याकडे नोकरी आहे, त्याला किंमत आहे समाजामध्ये, बरोबर आहे का? हा, उद्या तुम्हाला नोकरी लागली, तुम्हाला बाळांनो तू पी एस आय झाला, कोण कलेक्टर झाला, तहसीलदार झाला, अभिमानाची गोष्ट आहे की नाही? तुमच्या आईवडिलांना छाती अभिमानाने वाटेल त्यांना, अरे बघा माझा मुलगा तहसीलदार आहे, सांगायला अभिमान वाटेल की नाही? हा, का आम्ही सांगायचं माझा विद्यार्थी टमटमचा ड्रायव्हर आहे, काळी पिवळी चालवतो सोलापूर बार्शी, सांगायचं का? अभिमानाला वाटलं असेल काहीतरी तुम्ही कार्य केलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी आपल्या स्पर्धा परीक्षा ही चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी उत्तीर्ण व्हायची आहे. स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये चांगल्या प्रकारे मार्क मिळवायचे आहेत आणि स्कॉलरशिपची ही परीक्षा सोडताना तुम्हाला ह्या गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी काय लक्षात ठेवायच्या आहेत. आज आपण स्कॉलरशिपचे दोन घटक घेतले. पहिला घटक कुठला घेतला? उतारा आणि त्यावर आधारित प्रश्न. आणि दुसरा घटक कुठला घेतला आपण? कविता आणि त्यावर प्रश्न. कविता आणि कवितेवर आधारित प्रश्न. हे दोन घटक आज आपण त्या ठिकाणी केले घेतले. हे दोन्ही घटक तुम्हाला समजले बाळांनो? काय काय दिले ते समजली? कुणाची काय अडचण असेल तर विचारा.